रबडी वगैरे काहीतरी पडलेलं आहे आतमध्ये.
नाही, बाहेर काढ ना. प्रोडक्ट ठेव ना इकडे, प्रोडक्ट ठेव इकडे, ओपन कर प्रोडक्ट. हे काय तुम्ही सांगता त्याची बॅग खराब आहे? हा, तुम्ही सांगता त्याची बॅग खराब आहे. ही बॅग खराब आहे? ही बॅग खराब आहे का? हे बघा, ही बॅग खराब आहे का? याच्यावरती पण किडे आहेत. हे बघा, या आईस्क्रीम वरती पण किडे आहेत. ही तुम्ही सांगता बॅग खराब आहे, आतमध्ये पण किडे आहेत. आतमध्ये एवढे जातील, एवढे आतमध्ये जातील किडे. हे बघा, आता कशामध्ये किडे आहेत ते बघा तुम्हीच, तुम्हीच सांगा आता. हा, आता तुम्ही सांगता बॅग मध्ये किडे आहेत, कशात किडे आहेत? याच्यात पण किडे आहेत, म्हणजे प्रोडक्ट वरती पण किडे आहेत. प्रोडक्ट पण फुटलेला आहे बघा. हे काय, हे काय, हे काय दादा?
नाही, ते तसंच असतं.
अरे आता हे खोलू मी, फोडू? हं? हे काय, हे मेल्ट झालेलं नाही सगळं. आता तुझ्या बॅगेच्या आतमधून याच्यातून कशी काढले मग आपण?
नाही, याच्यात ना ऑलरेडी काहीतरी रबडी किंवा काय पडली आहे.
ते आम्हाला माहिती नाही. याच्यातून पण काढले ना मी, आतमधल्या पाऊच मधून पण काढले ना, आहे की नाही?
आहे.
हा, याच्यात कोणाची चुकी आहे? कोणाची चुकी आहे? आहे की नाही? आता म्हणजे वरती अख्खा स्टोर जर चेक करायला येईल, प्रोडक्ट्स मध्ये काय काय आहे ते.
तर अशा वस्तू.